नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 21 ऑगस्ट 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण काही कारणामुळे विश्लेषण मी तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकलो नव्हतो, तर त्याच्यामुळे आपण कालच्या ज्या इम्पॉर्टंट लेव्हल आहेत त्या तुम्हाला स्क्रीनवर दिसत नाही. त्याऐवजी मी तुम्हाला इथे मी ज्या पद्धतीनं ट्रेंड लाईन काढल्या होत्या त्या तुम्हाला इथे दाखवतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या लक्षात येईल की आदल्या दिवशी म्हणजे सोमवारी आपल्याला ह्या पद्धतीनं एक ट्रेंड लाईन तयार झालेली होती आणि आज आपण जर बघितलं तर ओपनिंग आपण इथे बघितलं तर थोडंसं गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. ओपनिंग झाल्यानंतर थोडंसं सेलिंग होण्याचा प्रयत्न झाला. आदल्या दिवशीचा जो लो आहे तो तुटतोय की काय अशी परिस्थिती, आणि तो सुद्धा लो कोणता होता तर अगदी शेवटच्या क्षणी बनलेला जो लो होता तो तुटतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र त्यानंतर बाउन्स आला आणि आपण बघू शकतो की ह्या ट्रेंड लाईनचा रेझिस्टन्स घेतला गेला. दुसरी जी कॅन्डल आहे दुसऱ्या कॅन्डलनं आपल्याला ब्रेकआउट दिला. आता जनरली ज्या वेळेला ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट येतो दोन शक्यता असतात. एक तर ब्रेकआउट आला की आपल्याला डायरेक्ट एक मोठी मुवमेंट बघायला मिळते, किंवा दुसरी गोष्ट अशी होते की एक मुवमेंट बघायला मिळते, एक हाय बनतो, त्यानंतर आपल्याला लेवल टेस्ट करायला पुन्हा किंमत खाली येते आणि तिसऱ्या वेळेला मग पुन्हा आपल्याला वर जात असताना एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. ही झाली दुसरी शक्यता. तिसरी शक्यता अशी असते की ज्या वेळेला असा हाय बनतो ब्रेकआउट नंतर आणि पुन्हा खाली येतं त्यावेळेला इथूनच पुन्हा आपल्याला ही ट्रेंड लाईन ब्रेक करून आपण खालीच येतो, म्हणजे हा फॉल्स ब्रेकआउट असू शकतो. ब्रेकआउट आला तर दोन प्रकारे येतो, एक डायरेक्ट आपल्याला तेजी बघायला मिळते किंवा ह्या पद्धतीनं एन शेप किंवा आपल्याला डब्ल्यू शेप बनवून मग तेजी बघायला मिळते. तर ह्या वेळेला आपल्याला असं बघायला मिळालं, आज असं बघायला मिळालं की डायरेक्टली आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळाली. तर आता इथे तुमच्या एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जेव्हा इथून वर जातंय मग टार्गेट कुठे ठेवायचे आहेत, तर आपण काय करू शकतो, ज्या पद्धतीनं मी 3 टार्गेट थिअरीनुसार टार्गेट ठेवतो. किंवा दुसरी गोष्ट असते की आपल्याला पूर्वीचे जे स्विंग आहेत, आता काय झालंय, सेलिंग आलंय आणि त्यानंतर पुन्हा वर चाललंय. मग अशा वेळेला काय होतं, हे सेलिंग येत असताना जे जे काही स्विंग हाय बनलेले आहेत ते आपण मार्क करू शकतो आणि ते आपल्याला टार्गेट म्हणून घेता येऊ शकतात. तर तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, पहिला जो स्विंग हाय होता तो इथे होता, तो आपल्याला दुसऱ्याच कॅन्डलमध्ये त्याच्या आपण ते टार्गेट अचीव केलं. तिसऱ्या याच्यामध्ये हा जो दुसऱ्या नंबरचा जो स्विंग हाय होता तो ब्रेक झाला, नंतर हा ब्रेक झाला, नंतर हा ब्रेक झाला. इथे तुम्ही बघू शकता की ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनला, लेवल टेस्ट करायला खाली आला आणि मग पुन्हा वर गेलं. तर इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की 51,000च्या आसपास आपल्याला समजलंच पाहिजे की ही राऊंड फिगर आहे. तर त्याच्यामुळे काय होणार, फार क्वचित असं होतं की ही लेवल ब्रेक करून डायरेक्ट आपल्याला किंमत आणखीन वर जायला लागते. आपल्याला अशा ज्या राऊंड फिगर असतात ह्याच्यापाशी आल्यानंतर एकदा तरी का होईना एक प्रॉफिट बुकिंग बघायला मिळतं आणि तेच प्रॉफिट बुकिंग आपल्याला 51,000ची लेवल ब्रेक झाल्यानंतर पुन्हा खाली आलं आणि मग आपल्याला खाली येताना बघायला मिळालं. 51,000 पासून तुम्ही बघू शकता अगदी 50,700 पर्यंत म्हणजे 300 पॉईंटचं आपल्याला हे प्रॉफिट बुकिंग होतं. अर्थात क्लोजिंग येताना जर तुम्ही बघितलं तर 50,800च्या थोडंसं वर आलेलं आहे. तर त्यामुळे ह्या लेवलच्या थोडंसं आसपास क्लोजिंग आपल्याला आलेलं बघायला मिळालेलं आहे. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे बँक निफ्टीमध्ये मुवमेंट मिळाली. बऱ्याच दिवसांची आपण वाट बघत होतो की 51,000ची लेवल टच करेल, तर ती आज टच झालेली आपल्याला बघायला मिळाली आहे. आता आपल्याला बघायचं की येणाऱ्या काळात बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकेल, त्यासाठी मी या सर्व लेवल्स काढून टाकतोय आणि बँक निफ्टीचा चार्ट जो आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय. आता जर इथे तुम्ही बघितलं तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की 5 तारखेला 5 ऑगस्टला आपल्याला जे गॅप डाऊन ओपनिंग झालं होतं त्यानंतर आपल्याला ह्या एरियाच्या आसपास एक गॅप तयार झालेली लक्षात येईल. ही जी गॅप आहे ही गॅप आपल्याला आता रेझिस्टन्स म्हणून काम करते. तुम्ही जर बघितलं तर ही जी गॅप आहे 5 तारखेला गॅप डाऊन ओपनिंग झालं, मग 6 तारखेला थोडंसं कंटिन्यू झालं होतं. त्यानंतर आपण ज्यावेळेला बाउन्स दिला त्यावेळेला सुद्धा तुम्ही बघू शकता की ह्या गॅपच्या आसपास आल्यावर सेलिंग कंटिन्यू झालं होतं. परत मागचे 2 दिवस जर तुम्ही बघितलं तर ह्या गॅप जवळ आल्यावर आपल्याला सेलिंग बघायला मिळत होतं. मात्र आता काय झालंय, आपण ही गॅप जवळजवळ फील केल्यासारखं केल्यात जमा आहे, मात्र अजून पूर्ण फील झालेली नाही. तर त्यामुळे काय होऊ शकतं, आता ज्या वेळेला अशा प्रकारची गॅप तयार होते तर त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवायची असते की ही जी गॅप तयार झाली आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला 2-3 गोष्टी महत्त्वाच्या असतात. पहिली गोष्ट म्हणजे गॅप कोणती आहे ते आपल्याला शोधून काढायचं आहे. तर गॅप ही आहे, ह्या 2 पॉईंटमध्ये गॅप आहे. 50,750 पासून साधारणपणे 51,075 किंवा 85च्या आसपास ही गॅप आहे.
आता ह्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट असते जी वीकली अनालिसिसमध्ये सांगितली आहे की ह्या गॅपची एक 50% लेवल पण असते, तर ती आपल्याला ह्या पद्धतीनं काढायची असते. तुम्ही वीकली अनालिसिसचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर कृपया मुद्दाम बघा 2 दिवसापूर्वीचा, ज्यामध्ये आपल्याला काय दिसेल की हे सर्व अनालिसिस व्यवस्थित करून दाखवलेलं आहे. तर त्याच्यामुळे काय होतं, अनेक वेळेला काय होतं, ही जी गॅप आहे इथे येतं आणि इथे आल्यानंतर इथूनच आपल्याला थोडंसं प्रॉफिट बुकिंग बघायला मिळतं. ही झाली पहिली सिच्युएशन. दुसरी सिच्युएशन आपल्याला असं होतं की सेंटर लाईन पर्यंत जातं आणि तिथून प्रॉफिट बुकिंग बघायला मिळतं. तिसरी सिच्युएशन अशी आहे की ही जी वरची लेवल आहे इथपर्यंत जातं आणि इथून आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळतं. तर अशा तीन प्रकारच्या आपल्याला इथे प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं. तर त्यातलं ह्या लेवलचं प्रॉफिट बुकिंग जे आहे ते आपल्याला ऑलरेडी इथे बऱ्याच वेळा झालेलं आहे. आता ह्या लेवलचं प्रॉफिट बुकिंग आज बघायला मिळालं सेंटर लाईनचं. त्यानंतर आता तिसऱ्या लेवलचं जे प्रॉफिट बुकिंग आहे ते एकदा बघायला मिळणार 51,100च्या आसपास, आणि मग ती जेव्हा 51,100 ही लेवल ब्रेक होईल त्यानंतर आपल्याला एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. आत्ता जर तुम्ही बघितलं, जे आता मी थोड्या वेळानं दाखवणार आहे, तर तुमच्या लक्षात येईल की 51,000च्या आसपास एक खूप मोठा रेझिस्टन्स आहे, 50,900च्या आसपास आहे, त्यानंतर 50,800च्या आसपास आहे. तर ह्या एरियामध्ये खूप मोठा रेझिस्टन्स अजूनही शिल्लक आहे, त्यामुळे उद्या हा रेझिस्टन्स ब्रेक होतोय का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर ही गोष्ट तुमच्या आता लक्षात आली आहे. कदाचित काय होऊ शकतं, ह्या एरियामध्ये साईडवेज सुद्धा मुवमेंट उद्या बघायला मिळू शकते किंवा ब्रेकआउट आला तर वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीचं. मी मुद्दाम इथे डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा आपल्याला काय चित्र दिसतंय हे सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण पुढे जाऊया आणि उद्या काय होऊ शकतं ह्याच्यासाठी ज्या इम्पॉर्टंट लेवल काढल्यात त्या समजून घ्यायचा प्रयत्न करूया. उद्यासाठी वरच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल आहे 51,025च्या आसपास, खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल आहे 50,700च्या आसपास. या दोघांमध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण काय केलंय, इथे एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आणि ही सेंटर लाईन आपल्याला इथे 50,867च्या आसपास आलेली आहे. आता काय होईल, 50,800च्या आसपास म्हणजे इथे क्लोजिंग आलेलं आहे. इथे ह्या एरियामध्ये जर कुठेही ओपनिंग झालं तर आपल्याला बघायचं काय आहे की फ्लॅट ओपनिंग म्हणावं लागेल आणि इथून वर जात असताना 50,875च्या वर जर समजा टिकत असेल, 867ची लेवल आहे, राऊंड फिगर 875 म्हणतोय, 50,875च्या वर टिकत असेल तर मग आपल्याला काय होऊ शकतं, पुन्हा 51,000 51,025 हे टार्गेट बघायला मिळू शकतं. इथे पुन्हा एक छोटंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, म्हणजे जर तेजीच करणार असेल तर आपल्याला ह्या लेवलला गेल्यानंतर एक छोटंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. ते पुन्हा साधारणपणे 50,900 किंवा 850च्या आसपास येईल आणि इथून पुन्हा जर ही लेवल ब्रेक झाली 51,025ची तर मग आपल्याला काय होईल की 51,125 पर्यंत आपल्याला टार्गेट बघायला मिळू शकतं. 125 का? कारण मगाशीच आपण बघितलं होतं डे टाइम फ्रेममध्ये की 51,100च्या आसपास आपल्याला एक रेझिस्टन्स आहे. तिथे थोडंसं पुन्हा प्रॉफिट बुकिंग जर झालं तर त्यानंतर पुन्हा वर जात असेल, मग वर जात असताना 51,225 आणि 51,325 या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. तर आपल्याला जर मार्केटमध्ये तेजी होणार असेल तर कुठे कुठे प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, म्हणजे आपल्याला टार्गेट काय काय ठेवायचे आहेत ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी मी हे सर्व इतकं डिटेल मुद्दाम सांगितलं. समजा गॅप अप ओपन झालं म्हणजे साधारण 51,000 म्हणजे खाली 50,900 किंवा 850, 50,850 ते 51,025 या रेंजमध्ये झालं तर ओपनिंग नंतर सुरुवातीला थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. मात्र हा एरिया जो आहे हा एरिया 50,700 पासून 50,875 पर्यंतचा हा सपोर्ट म्हणून काम करेल. तर त्यामुळे इथे प्रॉफिट बुकिंग जरी आलं तरी नंतर पुन्हा एक बाउन्स येऊ शकतो आणि हा बाउन्स जर 51,025च्या वर टिकला तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला टार्गेट्स बघायला मिळू शकतात. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. मात्र इथे ओपन होऊ दे, म्हणजे इथे ओपन झालं किंवा इथे ओपन झालं, कुठेही ओपन झालं आणि खाली जात असताना 50,700ची लेवल पुन्हा ब्रेक केली तर मग आपल्याला थोडंसं सेलिंग वाढलेलं बघायला मिळू शकतं. 50,600, 50,500 आणि 50,400 ह्या लेवल सुद्धा खालच्या दिशेनं येऊ शकतात. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे. तर हे झालं आपल्याला प्राइस ॲक्शननुसार बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपल्याला बघायचं आहे डेटा ॲनालिसिसनुसार. तर त्याच्यामुळे मी काय करतोय, डेटा ॲनालिसिसनुसार बघण्यासाठी या सर्व लेवल काढून टाकतोय आणि आपण डे टाइम फ्रेममध्ये घेऊया आणि मग मी डेटा ॲनालिसिससाठी OI प्रोफाईलचा डेटा इथे दाखवतोय. OI प्रोफाईलचा डेटा ज्यावेळेला आपण बघतोय तर आपल्याला लक्षात येईल की आज 51,000ला टच करून सुद्धा 51,000ला खूप मोठा रेझिस्टन्स शिल्लक आहे. म्हणून आपल्या लक्षात येईल की 51,000च्या आसपास गेल्यानंतर सेलिंग का आलं, इथपर्यंत गेल्यानंतर इथून पुन्हा खाली का आलं, याचं कारण 51,000ला अजून खूप मोठा रेझिस्टन्स आहे. तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की 50,900ला पण मोठा रेझिस्टन्स आहे, 50,800ला पण मोठा रेझिस्टन्स आहे. त्यामुळे उद्या जर गॅप अप ओपन झालं आणि 51,000च्या वर टिकायला लागलं तर ह्या सर्व ठिकाणी आणि ह्याच्या थोडंसं खाली आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं आणि त्याच्यामुळे आपल्याला किंमत आणखीन वर 51,500च्या दिशेनं जाताना सुद्धा बघायला मिळू शकते. तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, 51,000 ही लेवल जर ब्रेक झाली आणि त्याच्यावर टिकत असेल तर आपल्याला एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते, कारण उद्या एक्सपायरी आहे आणि इथे असणारे जे शॉर्ट्स आहेत हे जे 51,000ला आहेत, 50,900, 50,800 आणि खालच्या बाजूला सुद्धा बघितलं तर थोडे थोडे शॉर्ट जे आहेत हे सगळे शॉर्ट मग काय होतील, कव्हर व्हायला सुरुवात होऊ शकते. तर त्याच्यामुळे ह्या गॅपमध्ये जर गेलं तर थोडंसं आणि टिकलं तर शॉर्ट कव्हरिंग, नुसतं वर गेलं आणि खाली आलं तर मग शॉर्ट कव्हरिंग येणार नाही. शॉर्ट कव्हरिंग येण्यासाठी काय झालं पाहिजे, थोडा काळ ह्या एरियामध्ये अडकलं पाहिजे, थोडा काळ ह्या एरियामध्ये ट्रेड झाला पाहिजे आणि मग जर वरच्या दिशेनं जात असेल तर मग त्याच्यामध्ये शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं. खाली सपोर्ट जर बघायला गेलं तर आपल्याला इथे लक्षात येईल की सगळ्यात मोठा सपोर्ट तर 50,000ला आहे, त्यानंतरचा सपोर्ट आहे 50,500ला आणि बऱ्यापैकी सपोर्ट तयार झालेला आहे. हा तयार कधी झाला हे आपल्याला बघायचं असेल तर मी चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये बघतो, म्हणजे आजच्या दिवसभरात काय झालं हे आपल्याला बघता येईल. आजच्या दिवसभरातलं जर मुख्य आपल्याला एक गोष्ट दिसत असेल तर ती म्हणजे इथे आपल्याला रेड साईडचे जे उलट्या बाजूला तयार झालेले जे स्तंभ आहेत हे काय दाखवत आहेत आपल्याला, हे दाखवत आहेत की इथे शॉर्ट कव्हरिंग झालेलं आहे. शॉर्ट कव्हरिंग झालेलं आहे हे आपल्याला इथे दाखवतंय, कारण आदल्या दिवशी सेलिंग आलं होतं आणि आज गॅप अप ओपन होऊन आपण आणखीन वर गेलो तर हे आपल्याला काय दाखवतं, शॉर्ट कव्हरिंग झालेलं दाखवतंय. त्याबरोबर जर तुम्ही बघितलं तर बऱ्यापैकी चांगलं इथे लॉंग बिल्डअप सुद्धा झालेलं दिसतंय. या एरियामध्ये लॉंग बिल्डअप झालंय. मात्र तुम्ही जर बघितलं तर 51,000च्या आसपास 50,900च्या वर आपल्याला शॉर्ट बिल्डअप सुद्धा तयार झालेलं दिसतंय. तर बऱ्यापैकी जर आपण ह्या दोघां आकृत्यांकडे बघितलं तर लक्षात येईल की थोडंसं इथे आपल्याला तेजी जी आहे, लॉंग बिल्डअप जे आहे हे थोडंसंच जास्त आहे, शॉर्ट बिल्डअप थोडंसं कमी दिसतंय. त्यामुळे आपल्याला असं वाटतंय की उद्या गॅपअप ओपन होऊ शकतं आणि 51,000च्या वर टिकलं तर आपल्याला साधारणपणे 51,200, 51,300 अशी टार्गेट्स किंवा अगदी 51,500 पर्यंत सुद्धा येणाऱ्या काळात जाऊ शकतं. मात्र जर इथून खाली येत असेल तर मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की इथे आपल्याला खूप शॉर्ट्स आहेत अजूनही 51,000ला, खाली यायला लागलं तर त्याच्यामध्ये आणखीन वाढ होईल आणि मग खाली येताना आपल्याला पुन्हा एकदा 50,500 पर्यंत बँक निफ्टी खाली येताना बघायला मिळू शकते. तर हे झालं, आपण काय केलं, ओपन इंटरेस्ट अनालिसिसनुसार सुद्धा म्हणजे डेटा अनालिसिसनुसार सुद्धा बँक निफ्टीचं विश्लेषण केलं. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि बँक निफ्टीच्या विस्तृत विश्लेषणानंतर आता आपल्याला निफ्टीचा चार्ट ओपन करायचा आहे. तर मी इथे तुम्हाला निफ्टीचा चार्ट ओपन करण्यासाठी ओके, तर इथे निफ्टीचा चार्ट आपल्याला ओपन झालेला आहे. याच्यामध्ये मी काय करतो, सर्व इम्पॉर्टंट लेवल्स, टार्गेट लेवल्स दाखवलेले आहेत.
फक्त थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून घेतो म्हणजे तुम्हाला हा चार्ट व्यवस्थित दिसू शकेल. तर इथे तुम्हाला लक्षात येईल की निफ्टीमध्ये उद्यासाठी इम्पॉर्टंट लेवल कोणते आहेत. तर वरच्या बाजूला बघितलं तर 24,725 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूला बघायला गेलं तर 24,675 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. उद्या जर फ्लॅट ओपन झालं आणि 24,725 वरच्या दिशेनं ब्रेकआउट मिळालं तर काय होऊ शकतं, 24,775, 24,825 आणि 24,875 ही तीन टार्गेट वरच्या दिशेनं येताना आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. मात्र फ्लॅट ओपन झालं, थोडंसं गॅप अप ओपन झालं आणि त्यानंतर खाली येऊन 24,675 ही लेवल खालच्या बाजूनं ब्रेक केली तर आपल्याला 24,625, 24,575 आणि 24,575 ही लेवल, 24,525 ही लेवल खालच्या बाजूनं येताना बघायला मिळू शकते. आत्ता आपल्याला निफ्टी हळूहळू तेजी करताना दिसतोय, त्यामुळे वरच्या दिशेनं जात असताना वर जाण्याची शक्यता जास्त दिसते. आणखीन थोडं गेल्यानंतर मग प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता आपल्याला वाटतेय. तर हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टीमधलं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टी या इंडेक्समध्ये उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लेवल आणि टार्गेट लेवल मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. तुम्ही काय करू शकता, या सर्व लेवल्स चेक करून घेऊ शकता आणि या पद्धतीनं तुम्ही सुद्धा तुमच्या चार्टवर ह्या लेवल्स ड्रॉ करू शकता. तर पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही व्हिडिओ पॉज करून घ्या. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि पुढे गेल्यानंतर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समधला चार्ट, इंडेक्सचा चार्ट तुम्हाला दाखवतोय. याच्यामध्ये सुद्धा इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काही तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. ह्याचाही पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. फक्त झूम लेवल थोडं ॲडजस्ट करतो म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित स्क्रीनवर दिसू शकतील. तर इथे आपण निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट दाखवलेला आहे. तर हे झालं चारही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. त्यासाठी मी पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. त्यानंतर मी तुम्हाला जे काही स्टॉक तुमच्यासाठी काढले ते एक एक करून दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा जो स्टॉक आहे त्या स्टॉकचं नाव आहे ICICI Prudential Life Insurance Company. ICICI Prudential Life Insurance कंपनीमध्ये आपण जर बघितलं तर आपल्याला काय दिसतंय, तर एकदा सेलिंग झालं होतं, त्यानंतर एक बाउन्स आला होता, पुन्हा एकदा सेलिंग झालं आणि पुन्हा एक बाउन्स येतोय. इथे डब्ल्यू पॅटर्न बनलेला दिसतोय. पहिला जो लो बघितला तर खालच्या बाजूला आहे, दुसरा लो वरच्या बाजूला आहे आणि सेंटर लेवल जी आहे 746, 747 जवळची, ही आपल्याला जर ब्रेक होऊन ह्याच्यावर किंमत टिकत असेल, 747च्या वर किंमत टिकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक 770 रुपये, 775 रुपयापर्यंत जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. अगदी 800 रुपयाचं टार्गेट देखील ह्याच्यामध्ये येऊ शकतं.
790-800 रुपयाचं टार्गेट सुद्धा येऊ शकतं. टार्गेट कसं काढतो आपण, तर साधारण 700 रुपयाच्या आसपास असणारा हा लो आहे आणि 750 रुपयाच्या आसपास असणारा हा स्विंग हाय आहे. तर 50 रुपयाच्या आसपास या दोघांमध्ये डिफरन्स आहे. तुम्ही एक्झॅक्ट कॅल्क्युलेट करू शकता आणि तेवढंच टार्गेट वर लावू शकता. जर इथून खाली 50 रुपयाचं टार्गेट असेल, 50 रुपयाची डिफरन्स असेल तर वर 50 रुपयाचं टार्गेट लावू शकता. अर्थात ते काही एका दिवसात येईल असं नाही, आपल्याला त्याचे 2, 3 किंवा 4 भाग करून त्यानुसार टार्गेट लावता येऊ शकतात. तर हे झालं पहिल्या स्टॉकविषयी, ज्याचं नाव आहे ICICI Prudential Life Insurance Company Limited. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे Bank of Baroda. Bank of बडोदामध्ये सुद्धा ICICI Prudential प्रमाणेच आपल्याला W pattern बनलेला दिसतोय. तर तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे आपल्याला W pattern बनलाय आणि ह्या W pattern काय केलंय, जी सेंटर लाईन आहे, जो मधला स्विंग हाय होता तो ब्रेक केलेला आहे. त्यामुळे आता काय होऊ शकतं, ह्या स्टॉकमध्ये आणखीन तेजी बघायला मिळू शकते आणि 262 रुपयाचा टार्गेट आपल्याला ह्या स्टॉकमध्ये येताना बघायला मिळू शकतं. टेक्निकली आपण जर टार्गेट काढायचं असेल तर 240 रुपयाच्या आसपास हा लो आहे आणि 250 रुपयाच्या आसपास हा आहे, तर म्हणजे हा सेंटरचा आपल्याला स्विंग हाय आहे. तर 10 रुपये वर म्हणजे 260 रुपयाच्या आसपास आपल्याला टार्गेट ठेवता येऊ शकतं. तर ह्या पद्धतीनं बँक ऑफ बडोदामध्ये आता 260 रुपयाचं टार्गेट ओपन झालेलं आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेड. तर मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये काय झालंय बघा, आज एक म्हणजे आपण इथे म्हणू शकतो की इनसाइड कॅन्डल इथे बनलेली आहे, म्हणजे एक सेलिंगची कॅन्डल मोठी बनली आणि आज ग्रीन कॅन्डल बनली. आता ह्या ग्रीन कॅन्डलचा जो हाय आहे ह्याला फार महत्व आहे आणि ह्या ग्रीन कॅन्डलचा जो लो आहे ह्याला फार महत्व आहे. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, समजा वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं आणि आजचा हाय ब्रेक झाला आणि वर टिकलं, 5-10 मिनिटं वर जर टिकत असेल तर एक मोठं आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. हे जे काय सेलिंग झालंय ह्या सेलिंगचं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला इथे बघायला मिळू शकतं. आणि आजचा हाय जर ब्रेक झाला तर येणाऱ्या काळात 1030च्या आसपास, 1050च्या आसपास आणि 1060च्या आसपास आपल्याला टार्गेट्स बघायला मिळू शकतात. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची की ह्या पद्धतीनं जर वर जात असेल, समजा जर हा लो आजचा लो ब्रेक होत असेल तर मग काय करू शकतो आपण, जेवढं ह्या आपल्याला ग्रीन कॅन्डलची उंची आहे तेवढंच टार्गेट आपल्याला इथे खालच्या दिशेनं आपण घेऊ शकतो. तर मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये आता मेक ऑर ब्रेक लेवल आहे. आज इनसाइड कॅन्डल बनलेली आहे, त्याचा हाय तुटेल तर वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते, लो तुटेल तर खालच्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते. स्टॉकचं नाव आहे मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे, या स्टॉकचं नाव आहे ICICI Lombard General Insurance Limited. ICICI Lombard General Insurance Limited या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय तर एक तेजी झाली होती, एक हाय बनला होता, या हाय नंतर एकदा सेलिंग आलं होतं. सेलिंग आल्यानंतर आता काय झालं, इथे डब्ल्यू पॅटर्न बनलेला आहे. डब्ल्यू पॅटर्न बनून सुद्धा बरेच दिवस झालेत आणि आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हा जो पूर्वीचा हाय बनलाय त्याच्यावर सुद्धा ब्रेकआउट आलंय. कसं झालंय बघा, तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल ब्रेकआउट आलं, एक हाय बनला, त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि त्यानंतर आता पुन्हा वर जाते. म्हणजे इथे एन पॅटर्न बनतोय आणि एन पॅटर्नचा ब्रेकआउट सुद्धा आलेला आहे. तर त्यामुळे येणाऱ्या काळात ह्या स्टॉकमध्ये समजा 2070च्या वर 2080च्या वर टिकत असेल तर हळूहळू हा स्टॉक 2100 2120 ह्या दिशेनं जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे ICICI Lombard General Insurance Corporation Limited. त्यानंतर शेवटचा स्टॉक आपण बघणार आहोत जी आहे फार्मास्युटिकल कंपनी. त्या कंपनीचं नाव आहे सिप्ला. सिप्ला ह्या स्टॉकमध्ये आपण जर बघितलं तर सध्या त्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग आलेलं दिसतंय. एक खूप चांगली तेजी झाल्यानंतर एकदा आपल्याला लो बनवलाय, पुन्हा बाउन्स आला आणि रेझिस्टन्स जवळ बरोबर येऊन पुन्हा आपण खालच्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न करतोय. 1555 ह्या लेवलच्या खाली जर हा स्टॉक टिकत असेल तर येणाऱ्या काळात ह्याच्यामध्ये एक मोठं सेलिंग बघायला मिळू शकतं आणि हा स्टॉक कदाचित 1520 रुपयाच्या आसपास खाली येताना सुद्धा आपल्याला दिसू शकतो. तर त्यामुळे सिप्ला या स्टॉकमध्ये आता बेरिश मोड तयार झालेला आहे, बेरिश प्राइस ॲक्शन तयार झाली आहे, एम पॅटर्न तयार झालेला आपल्याला इथे बघायला मिळतोय. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच एक लाईक करा, कसा वाटतोय ते आणि काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणाऱ्या या विश्लेषणांचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.